संध्याकाळी सहा वाजले, आता आमची सुट्टी झाली, आता चाललोय आम्ही घरी. हे बघा आमचं लेबर. नमस्कार मंडळी, रामराम. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला तर कळलं असेल का आजचा विषय काय आहे. तर आता चालू आहे कांदा खुरपणी. आमचं राहुरी गाव म्हटलं तर कांदासाठी तर खूप प्रसिद्ध गाव आहे, कारण प्रत्येकाच्या घरी तर कांदा असतोच. इकडे बघा ना, आमचं लेबरला असतंय.
नाही मग लहान बाई वरला
कांद्यामध्ये तणनाशक मारलं तरी थोडंफार गवत हे असतंच. आणि लवाळा किती तणनाशक मारा पण लवाळा हा काय जाणार नाहीच आहे, हा तर फिक्स ठरलेला आहे. तर लवाळाच आहे फक्त, बाकी गवत नाही आहे. लवाळा किती नाही म्हटलं हलून द्यावं लागत, त्याच्यामुळं काल पण खुरपलं होतं आणि आज दुसरा दिवस, आज होतील कांदे खुरपायचे. तर चला म्हटलं शेवट दिवशी एक नवीन ब्लॉग बनावा है ना.
हा हा ना, घ्यायचं आज एवढं पटापटा.
हा पाटापाटा घ्यायचा का?
हम्म मग घरी जायचं आपल्याला.
आणि कुठं जायचं? घरी.
पटापटा पुढं हा
अहो यायचे आजच राहत ना जरा.
हा ना, मग इतकं गवत आहे, पटापटा चल.
हा मग लवा जात असेल त्याला काय आता,
मग
काढला तरी परत येणारच आहे तो.
हम्म पण एवढा आकडा घ्यावा लागल ना, कांद्याला मारीन ना. टाका तर सगळ्याच्या माग आहे.
मग बरेच जण वाटतं मी शेतकरी नाहीच आहे.
मग
कोणा कोणाचं असं पण असं तुम्ही जॉब करता का?
हा
पण हा आपला जॉबच आहे ना.
मग
हा आपण थोडीच कोणाचे बांधा ना ते.
मग गव्हाला लई जास्त आहे बाई.
लवा तणनाशक मारलं जातच नाही, दुसरं नाही ना काहीच.
नाही नाही, दुसरं गवत काहीच नाही.
हा कोणत्या अगं साऱ्या काही कळालंच नाही कोणी कोणत्या घेतल्या काय.
सरळ आहे तिथं, साधं सिंपल.
कोणाचा
ज्योतीचं काम साधं सिंपल, माग पुढं नाही,
डायरेक्ट कॉन्ड्रा आहे ना.
काय त्याचं काही नाही,
इकडं बघा,
सरळ बोलत आहे. बाय बाय. इतकं गवत आहे, फोटो काढी ती. चल पटापटा.
या सगळ्या माझ्या गावातलंच लेबर आहे आणि यांनीच कांदे लावले तर मग यांनाच बोलवलं खुरपायला. आणि एवढी प्रामाणिक टोळी का बस. कांद्याच्या वेळेस आमचं रोप एवढं कमी पडत होतं ना, त्या म्हणजे पोतं भरूस तर इथपर्यंत येऊस तर एक अर्धा अर्धा तास बसत होत्या, कारण रोप जास्त दाट झालं होतं आमचं आणि त्यामुळं रोप निवडायला पण टाइम लागायचा. पण ते बिचाऱ्या कधीच काही म्हटलं नाही का तुम्ही एवढ्या वेळ लावताय असं तसं नाही का. एवढी प्रामाणिक टोळी का बस.
रोप पण छान होत ना.
रोप चांगलं होतं पण जास्त दाट होतं ना, मग पातळ झालं होतं ना, ते बारीक होत जास्त.
दाट झालत.
भारी टोळी, त्याच्यामुळे त्यांना पण बोलवलं खुरपायला. हे प्रामाणिकपणे आमच्या गावच्या पण आहे, तर thank you त्यांना.
प्रियंका
खूप जण मला विचारत होते की तुम्ही कांदे केले का, कांदे आहे का? तर आहे कांदे आमचे तीन एकर आहे. भरपूर जण विचारत होतं कमेंटमध्ये की तुमचे कांदे किती केले यावर्षी. तर आम्ही यावर्षी तीनच एकर कांदे केले, मागच्या वर्षी जास्त होते. यावर्षी लवाळ्यामुळं कमी कांदे केले, जवळपास एकर कांदा कमी आहे, तीन एकरच कांदे केले. तर लवाळा असलं तर कांदे पण मग व्यवस्थित वाढवत नाही आणि जास्त कांदे असले पण लक्ष पण देत नाही असं म्हटलं तरी चालेल. कांद्याला खर्च पण भरपूर आहे, त्यात पण यावर्षी भाव भेटतो की नाही माहीत नाही, कारण मागच्या वर्षी विलक्षण होतं त्यामुळं कांद्याला भरपूर भाव भेटला, सुरुवातीपासूनच भाव होता. आता यावर्षी काही सांगू नाही शकत, म्हणजे प्रत्येक जण हाच बोलतोय की सांगू नाही शकत, कारण हा म्हणून भाव भेटला होता ना. आता यावर्षी काय माहिती काय होतंय. हा
लई नोटा झाल्या बाई.
आम्ही पण दिवाळी झाल्यानंतर कांदे दिले होते ना.
हम्म.
हम्म सत्तावन्न दिलं होतं काय ना आम्ही. हा सत्तावन्न का सहा हजार असं काहीतरी होता.
बघ
हा पण मग विलक्षण होतं ना, त्याच्यामुळे जास्त भाव भेटला. तर आता ह्या वर्षी पण शेतकऱ्यांना प्रत्येक पिकाला भाव द्या अशी एक शेतकरी कन्याची तुमच्याकडून अपेक्षा आहे. बाकी तुमचं मत. इथं कनगर रोडला साईबाबाचं मंदिर आहे. करेक्ट म्हणजे करेक्ट बारा वाजता आरती चालू होती. ते बघा बारा वाजता आरती पण चालू झाली है ना, करेक्ट बाराला आरती चालू होती.
हा बाई लगेच टाइम वर बाई खरं.
दुपारी बाराला एकदा, संध्याकाळी सहाला आणि रात्री दहाला, म्हणजे टायमिंग टू टायमिंग, सेकंद सुद्धा पुढं नाही, मिनिट पण नाही.
हा बाई टायमिंग म्हणजे टायमिंगच नाही बाई, माग नाही पुढं नाही बाई, खरंच लईच टाइम वर आहे बाई.
आणि मग पाच पाचला म्हणजे पाचलाच
हा बाई,
पहाटे पाच नाही माहिती तेव्हा नाही उठत ना.
बाई, पाच पाचला.
हा
हा का
लईच टायमिंग आहे बाई.
नाही, आपण म्हटलं ना बारा नाही वाजले का अजून, पण आरती चालू झाली ना लगेच.
हा मग आपल्याला मग नसलं का
तर मी पाच पुढे आता. हा ना चांगल्या हो बिचाऱ्या सगळ्या हो.
नसलं घेतलं तर
तुमचं तुम्ही म्हणतीन हा
मी माय पैसे का बाई तू आता माय पैसे आहे का तू?
कोण?
आम्ही काहीच नाही म्हणत. हा तू आज म्हणून तू काय करायचं कर, आमचं काय नाही.
नमस्कार मंडळी, राम राम. आज आमचा तिसरा दिवस आहे खुरपणीचा. पहिल्या दिवशी मी काही शूटिंग काढलीच नव्हती आणि काल गावात खुरपलं म्हणजे मळ्यामध्ये, तर आज आलोय आम्ही खताळ्यामध्ये. तर ही आमच्या मुकादमीने सुनीताताई पिंपळे ना, हे आमच्या गावातलं सगळं लेबर आहे. कांदे यांनीच लावले ते खुरपणी यांनीचे, आणि एवढ्या प्रामाणिक बस. काल आम्हाला जवळपास साडेसहा वाजले असेल सुट्टीला घरी जाऊस तर, पावणे सात वाजले असेल. आणि तुम्हाला थोडंच राहिलं पण त्यांनी सगळं काढून घेतलं, नको म्हणे नाही का. गावातलं शेवटी असं असतं लेबर, बाहेरच्या पेक्षा गावातलं लेबर आहे कधी पण चांगलं असतं. हे माझं वैयक्तिक मत आहे, तुमचं मत काय आहे मला नाही माहिती. दुपारचे दोन वाजले, जेवणाची सुट्टी झाली आमची. या सर्वजण जेवण करायला. रानामध्ये जेवायला एवढं भारी वाटतं, एकदम वर गार सावली आहे लिंबाची, हॉटेलपेक्षा भारी आहे ना.
हम्म.
मुकादमी बोला.
बारी. ती काय बोलती ना, बोलती ना पोरगी माही.
मुकादमी कुठे गेले? हा हा का?
मला ती झाकणार तुला डब्यात.
भारी वाटतं, छान वाटतं. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या भाज्या असत्या.
मला झाकणात दी, तू डब्यात घे.
माझं कांदे खुरपाय सोडून देऊ आपण.
बारट्या ते आम्ही आहे ना दोघं अरे हा.
होय, कांदे खुरपाय सोडून देऊन जाऊ शिव्या ते गाय सौदा करायला जमन का? चला मग.
जमन ना मग जाऊ ना.
होय, मुकादमीला विचारते ना.
काय?
म्हटलं खुरपाय देऊ सोडून जाऊ गाय सौदा करायला.
बरं बरं.
ते मालक आले ते म्हणजे झालं खुरपायचं, म्हणजे आम्ही गाय सौदा करत होतो सांगायचं.
असं का?
हा.
प्रियंका डबा घेऊन बाई.
प्रियांका पाणी देऊ राहिली बायांना.
हा दी
हो,
त्या डवळ्या पिशीत पटकर गाडी.
काय झोपायला आणलं ते? आमचं लेबर पाहिलंय का? जेवण करतं मस्त गोडवाने. कुठे गेलं ते लेबर? संध्याकाळी सहा वाजले आता. आमचे पूर्ण बिगा बरं आवरत रे. हम्म
किती आहे आता काय माहिती, बिघाभर नाही बाई.
बिगावर नाही जादा.
जास्त आहे तर तेवढा पूर्ण खुरपून झालंय.
हा
गवत पण जास्त थोडं थोडंच होतं, बारीक बारीक तण होते. झालं आता, झाली आम्ही सुट्टीच टायमापर्यंत बरोबर खुरपत झालंय.
भरपूर गोळा केला मला.
वाटलं तर होईल का नाही, होईल का नाही, पण झालं. काल पण असं वाटतं होईल का नाही, होईल का नाही, पण झालं आहे ना.
हा.
हा झालं ना मग. मस्त घेतलं ना पळू पळू.
चला आता झालं. काल किती पळपळ घेतलं खरंच.
आज नाही घेतलं का मग पळू पळू?
आज पण घेतलं, पण आज एवढं गवत नव्हतं ना तसं. काल किती हाल झाली.
आज गवत नव्हतं.
काल मला दम लागत होता.
तिला दम लागत होता का?
मला घरी गेलं तर दम नव्हता गेला.
काल लई ते दोन काही हा.
दंड.
हा, काल लावळा जास्त होता ना.
म्हणलं आता एक दोन प्लॉट राहिले यासाठी परवडायचं पण नाही
नाही ना.
ते आपण काय केलं नंतर दोन दोन सर धरल्या का आडतेडा हाणलं कसं तरी आपण मग ते दोन दोन सऱ्याचं एका सरीने मग आणखी अंधार झाला असता आपल्याला.
यायला ते मागून म्हणलं जाऊन द्या आता काही कवाय ना म्हणलं.
चला वाटाला गाडी येऊ राहिली.
गाडी फोन केला गाडीवाल्याला?
आलेला का?
हा, एवढं आला इथं.
वाटे का बांधल्या
म्हाताडी
गावताला खुरपा.
त्याची नाही का म्हाताडी मग आमचा ना काढ बाई, मी वटी बिटी बांधली आज.
आपण शेतकरी झाला नाही का हो?
काय घेतलं का?
साबुदाणा वडे, पुन्हा वेपर्स आहे, पापड्या, प्रत्येकात खिचडी आहे. मी रताळ, साबुदाणा आणि झिरका आणलं होतं. साबुदाणा पापड्याचे आहे आपण ना.
पण पिशवीतल्या काढत नाही अजून.
मी पिशवी डबाच नाही काढला. नारळ पण आहे, पपई पण आहे, भरपूर काही. म्हणाला उपवास आहे फक्त.